IT नगरी हिंजवडी परिसरात चार परदेशी तरुणींची वेश्या व्यवसायातून सुटका करण्यात आली. या प्रकरणी परदेशी दलाल महिलेलाही पिंपरी चिंचवड पोलिसांच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक विभागाने हिंजवडी पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. जास्त पैशाचे आमिष दाखवून थायलंड या देशातील या चार तरुणीकडून वेश्या व्यवसाय करून घेतला जात होता. सोशल मीडियावरून या तरुणीचे फोटो पाठवून लोणावळ्यात विला बुक करून या तरुणीकडून हा वेश्या व्यवसाय केला जात असायचा. अखेर पिंपरी चिंचवड पोलिसांच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक विभागाने बनावट ग्राहक पाठवून हा प्रकार उघडकीस आणला. या दलाल महिलेकडून 20,000 रुपयांचा मुद्देमालही जप्त करण्यात आला.